लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दो दिन लाल विराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कही न जाए लागत हूँ पद को. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. अष्टौ सिद्धि दासी संकट को भैरी, विघ्न विनाशन मंगल मूरत अधिकारी, कोटि सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, कंठस्थल मद मस्तक झूले शशि बिहारी. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. भाव भगत से कोई शरणागत आवे, संतन संपद सबही भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निश दिन गुण गावे. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव.
माझे मित्र राजनजी दुबे साहेब यांच्याकडे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सात दिवसाचा म्हणजे गौरी गणपतीपर्यंतचा गण गणपती बाप्पा आले आहेत. आणि आपण सगळे पाहताच आहे की इथे बाकी काही नसतं, भजन मंडळ हे नेहमी असतं, इथे रोजचं भजन असतं. सांस्कृतिक पद्धतीने गणपती बाप्पाचा हा सण साजरा केला जातो. गणेश उत्सव आता फक्त महाराष्ट्रापुरता न राहता अगदी उत्तर भारतापर्यंत सुद्धा पोचलेला आहे, याचा गर्व वाटतंय. आणि सर्वजण आम्ही एकमेकास मिसळून आनंदाने सण साजरे करत, म्हणजे कदाचित आमचे जास्ती करत आहेत चांगला, असं मला वाटतंय. धन्यवाद.
सर्व नागरिकांना ग गणेश चतुर्थी माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.